नमस्तोस्तु महामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आई भवानी प्रत्येकाच्या घरात सुखशांती, समृद्ध आयुष्य, आरोग्य प्रत्येकाला देऊ दे. प्रत्येकाच्या घरातील आर्थिक अडचण जी आहे ती दूर करू दे. तर हीच मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे पहिली माळ, घटस्थापनेचा दिवस आणि सगळ्यांची लगबग सुरू असेलच. प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते असं नाही, काही घरात केली जात नाही, काही घरात लोक काय कामानिमित्त बाहेर असतात, मग त्यांच्याकडनं घटस्थापना होत नाही, त्यांच्या मूळ गावी घटस्थापना असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, दुर्गा सप्तशती पारायण करणार असाल किंवा नसाल, किंवा कुठलीही सेवा करणार असाल किंवा नसाल, तरीसुद्धा तुम्हाला आज एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्हाला घटाच्या तिथे एक वस्तू ठेवायची आहे आणि ती कुठली तेच आज आपण बघणार आहोत. तर बघा, तुम्ही घटस्थापना करणार असाल तर खूप चांगलं आहे, पण नाही शक्य होत तर तुमच्या जिथे कुलदेवीचा फोटो आहे ना तुमच्या देवघरात, तिथे तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे जी तुम्हाला आजच ठेवायची आहे. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता आणि ही वस्तू तुम्ही घटाच्या समोर ठेवू शकता. आता समजा तुम्ही म्हणाल की मी हा व्हिडिओ 2-3 दिवसांनी पाहिला तर तुम्हाला करता नाही येणार, कारण ही सेवा आजच करायची आहे. आणि कोण करू शकतं तर बघा, घरातील कोणतीही पण व्यक्ती करू शकते. अगदी जर एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म सुतक विटाळ असेल किंवा मासिक धर्म आला असेल, आता सुतक विटाळ असेल तर तुम्हाला घटस्थापनाच करता येणार नाही आहे, तर बाकीच्या सेवेचा प्रश्नच नाही. पण जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या मुलाला सांगा, मुलीला सांगा किंवा तुमच्या नवऱ्याला सांगा की तुम्ही आज ही तेवढी माझी सेवा तुम्ही आज करा, पण आजच्या दिवशीच तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात ठेवा. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर बघा, तुम्हाला 5 लवंगा घ्यायचे आहेत, 5 वेलची घ्यायचे आहेत, म्हणजे ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, आणि एक सुपारी घ्यायची आहेत. आणि आता 5 लवंगा घेत असताना ते फुलासहित घ्यायचे आहेत, म्हणजे अखंड व्यवस्थित फुलासहित घ्यायचे आहेत, तुटलेली अर्धी अशी लवंग तुम्हाला घ्यायची नाही. 5 अख्ख्या लवंग घ्यायचे आहेत, 5 वेलदोडे घ्यायचे आहेत आणि एक सुपारी घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहेत. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. आता उजव्या हातात घेऊन एक माळ ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचय या नवार्णव मंत्राची एक करायचे. आता तुम्ही म्हणाल की डाव्या हाताने जपमाळ कसं करायचं किंवा मी उजव्या हातात घेतलं तर जपमाळ कसं करणार, तर बघा, तुम्हाला जर डाव्या हाताने जपमाळ करता येत नसेल तर मग काय करायचं, तर त्यांनी एक करू शकता, तुम्ही मोजू शकता किंवा घरातले कोणाला तरी सांगा की मी जप करते तू मोज, म्हणजे आपण जे मंत्र म्हणणार ते तू मोज मोज, या पद्धतीने समजलं असेल. आता याच्यानंतर म्हणजे नवार्णव मंत्राचे एक माळ करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्रीसूक्त फलश्रुतीसहित म्हणायचं आहे, एक वेळा व्यंकटस्तोत्र फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. मग तुम्ही व्यंकटस्तोत्र संस्कृतमध्ये पण म्हणू शकता किंवा प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकता.
तर हे सगळं करून झाल्यावर तुम्हाला काही पदार्थ सांगितले आहेत, म्हणजे हे जे काही पदार्थ आहेत वेलदोडे, लवंग आणि सुपारी, तर तुम्हाला एका लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचं आहे. म्हणजे हे सगळं सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू लवंग, सुपारी आणि वेलदोडे हे तुम्हाला लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचं, म्हणजे जे देवाचं लाल वस्त्र असतं त्याच्यात गुंडाळायचं आहे. आता ताई आमच्याकडे लाल वस्त्र नाही, मग तुम्ही एका वाटीमध्ये तसंच घटासमोर ठेवू शकता. मग घटाच्या उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, मधोमध ठेवा, जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तुम्हाला देवघरात ठेवणं असेल तर तुम्ही कुलदेवीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता. मग तुम्ही म्हणाल की आमच्या घरात जास्त देवघरात जास्त जागा नाही आहे किंवा घटाजवळ सुद्धा जास्त जागा नाही, जिथं तुम्हाला ठेवता येईल तिथे ठेवा, पण जर कुलदेवीच्या समोर ठेवलं तर अतिशय उत्तम, समजलं. आता हे करून झाल्यावर हे सगळं तुम्ही करणार, जर तुम्ही गाठ बांधून ठेवली तर उत्तम, नाही तर डायरेक्ट वाटीमध्ये ठेवली तरी उत्तम. तर बघा आता आपण नवरात्रीमध्ये दररोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करत असतो, आरती करत असतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही ते लाल वस्त्र गुंडाळून ठेवलं तर त्याला रोज हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे, धूप दीप ओवाळायचे. जर तुम्ही देवीचीच फक्त आरती करणार असेल तर, किंवा जर तुम्ही वाटीमध्ये ठेवलं असेल तर लांबूनच हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं,
धूप ओवाळायचं आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला नवरात्र संपली की दसऱ्याच्या दिवशी त्या वस्तूचं नंतर काय करायचं ते सांगते. तर ती जी वस्तू असणार आहे तर ती तुम्ही एकतर तुम्ही घटासोबत ते विसर्जन करू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या देवघरात तुम्ही ठेवू शकता किंवा तिजोरीत ठेवू शकता किंवा जिथे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत महत्त्वाचे तिथे तुम्ही ठेवू शकता. किंवा ते जे लवंग आणि वेलदोडे आहेत, लवंग प्रत्येकाला एक एक प्रसाद म्हणून तुम्ही खायला द्या, वेलची आहे ते तुम्ही चहामध्ये वापरू शकता किंवा वेलची पण तुम्ही खाऊ शकता, लवंग पण तुम्ही चहामध्ये वापरू शकता. आणि हे जे काही जिन्नस सांगितलं आहे त्याचा वापर फक्त आपल्याला मसाले भात आणि तिखट पदार्थामध्ये करायचा नाही आहे, नाहीतर तुम्ही एक एक प्रसाद रूपी सगळ्यांना खायचं आहे. तो कधी तर दसरा झाल्यावर जेव्हा आपण घट हलवतो तेव्हा, अगदी दसऱ्याच्या रात्री जरी तुम्ही खाल्लं तरी चालेल, तरी तुम्हाला करायचं आहे. आता ज्यांना वाटतं की ताई आमच्याकडे कोणी खाणार नाही त्यांनी निर्माल्यामध्ये टाकून द्यावं, पण मला माहिती आहे की असं कोणी करणार नाही, कारण आपण त्याच्यावर सेवा केलेली आहे आणि त्याच्यावर आपली श्रद्धा आहे, म्हणून नक्कीच ते तुम्ही प्रत्येकाने ग्रहण करावं. आणि राहिलेलं सुपारीचं काय करायचं तर ती सुपारी लक्ष्मी स्वरूप असणार आहे आणि लवकरच आपण लक्ष्मी कुबेर यांची पूजा करणार आहे कोजागिरी पौर्णिमेला, तर तेव्हा पण तुम्ही वापर करू शकता. नाहीतर मग तुम्ही जेव्हा दिवाळीची पूजा करत असता, कारण ती लक्ष्मी स्वरूप असणार आहे, तसं तुम्ही करू शकता. ती सुपारी तुम्ही लक्ष्मी स्वरूप वापरू शकता किंवा कोजागिरी पौर्णिमेला या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर ही सेवा आजच करू शकता, सेवा कोणीही करू शकतं. आता ही सेवा करून तुम्हाला लाख रुपये मिळणार आहे किंवा काही अजून गोष्टी भेटणार आहेत असं नाही आहे, पण आई भवानीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत, आपण तिथे नवरात्रीमध्ये ठेवणार आहोत, अर्पण करणार आहोत. आता हे सुद्धा आपण देवीला अर्पणच केलेलं आहे, रोज तिची आपण यथासांग पूजा करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना मनामध्ये एकच आहे की माझ्या आयुष्यातल्या माझ्या सांसारिक अडचणी ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत, आई भवानीचा वास माझ्या घरात असणार आहे. अर्थात प्रत्येकाच्या घरात ती घटाच्या स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात ती वास करणार आहे, म्हणून जास्तीत जास्त सेवा करावी. आणि नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जेवढी जास्त सेवा करायला भेटेल तेवढी करायचं आहे, कारण कंजूसपणा करू नका सेवा करायला.
कारण बघा, जेवढे 9 दिवस सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा ना, की कधीही कुटुंबाला कोणतीही पण अडचण पडली तर त्या सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला कामाला येईल. म्हणून आई भवानीची सेवा फक्त कुलस्त्रीनेच करायचं असं नाही, प्रत्येकाने कुलदेवीची सेवा करायची. मुलगा मुलगी पुरुषांना पण सांगा, रोज एक माळ नवार्ण मंत्राची जप करा किंवा तुमची जी कोणी कुलदेवी आहे, तुम्हाला जर कुलदेवीचा मंत्र माहीत असेल तर तो करावा, नाहीतर ओम ऐं क्लीं चामुंडाय विचे या नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. याच्यामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वतीचा उल्लेख केला आहे, जे 3.5 शक्तिपीठाचा आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून नक्कीच नवार्ण मंत्राचा जप करावा. प्रत्येकाने घरातल्यांनी सेवा रुजू करायची. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा करा. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते, आई भवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की कमेंट करा आणि कोण कोण सेवा काय काय करतायत तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.